जळगाव जिल्हा राज्य शुल्क विभागाच्या हप्तेखोरीमुळे अनेकांचा जीव गमवावला गेलाय. कारण असं की जळगाव जिल्ह्यातील फैजलपूर सावदा इथं नशिली पदार्थ ताडी तयार होते. ती उन्हाळा, पावसाळा, हिवाळा वर्षभर ड्रम भरून दररोज ठेवले जातात. तसेच वर्षभर ताडी नशिली पदार्थ टाकून, केमिकल टाकून, गोळ्या टाकून तयार करतात. फेसबुक सावदा फैजपूर या ठिकाणी अनेक मुलांचं जीवन बर्बाद झालं, पण राजेश शुल्क विभाग आणि पोलीस प्रशासन यांचा मात्र मोठा फायदा झाला, कारण दर महिन्याला लाखो रुपये हप्ता येतो, म्हणून नशिली पदार्थांची विक्री वाढली जाते. या ताडीची उच्चस्तरीय चौकशी जर केली तर संबंधित अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करणार, कारण ताडी ही 4 महिने चालणारी असते, पण वर्षभर तयार कशी होते? यामध्ये केमिकल नसलेले पदार्थ, नशिल्या गोळ्या अशा अनेक मशीन टाकून हे ताडी मोठ्या प्रमाणावर विकली जात आहे. यावर पालकमंत्री व आमदार देखील बोलू शकत नाही. इतके लाचार असतील तर सर्वसामान्यांच्या जीवाचं काय?
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.